नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती सिंधी सेलू, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 264 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. सिंधी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 42 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3780 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 144 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3940 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 71 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. नांदगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3940 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 578 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3862 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4025 रुपये क्विंटल. वरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 42 क्विंटलची, कमीत कमी दर 3775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3783 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3800 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 95 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3610 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3850 रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 35 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 3740 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3790 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3880 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 437 क्विंटलची, कमीत कमी दर 3515 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3805 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3930 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 800 क्विंटलची, कमीत कमी दर 3320 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3620 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3920 रुपये क्विंटल. हिंगोली कानेगाव नाका सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 98 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3775 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3950 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 96 क्विंटलची, कमीत कमी दर 3610 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4025 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 3304 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2400 क्विंटलची, कमीत कमी दर 3680 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4055 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1798 क्विंटलची, कमीत कमी दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4010 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 335 क्विंटलची, कमीत कमी दर 3530 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3780 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4030 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 260 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1745 क्विंटलची, कमीत कमी दर 3375 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4090 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1648 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3950 रुपये क्विंटल. जळकोट सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 332 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4321 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4421 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3940 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3961 रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर 1, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 3520 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3770 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4020 रुपये क्विंटल.
नागपूर सोयाबीन लोकल आवक 65 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 3447 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3825 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक 279 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3865 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4030 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 2500 क्विंटलची, कमीत कमी दर 3765 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3970 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4045 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 3350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3521 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3800 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक 94 क्विंटलची, कमीत कमी दर 3495 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3845 रुपये क्विंटल. माजलगाव सोयाबीन लोकल आवक 755 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3901 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4012 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 427 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4035 रुपये क्विंटल. अहिल्यानगर सोयाबीन लोकल आवक 26 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3675 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3850 रुपये क्विंटल. तरी होते 19 मार्च 2025 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.